नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायकोवरील चारित्र्याच्या संशयामुळे नवऱ्याने लावले बायकोच्या गुप्तांगाला कुलूप. ही घटना पुणे येथे घडली असून उपेंद्र बलबहादूर हुडके वय वर्ष 30 हा मूळचा नेपाळमधील आछम हे त्याचे मूळ गाव असून तो सध्या पुणे येथे वास्तव्याला आहे. बापू मोटर गॅरेज सूर्या अंडरपासजवळ वाकड येथे तो राहतो. या अगोदर तो नेपाळ येथेच राहत होता. तेथे तो काहीही कामधंदा करत नव्हता. दिवसभर उनाडक्या करत फिरणे, दारू पिणे, शिकार करून खाणे एवढाच त्याचा तेथे उद्योग होता. हे झाल्यावर तो घरी यायचा आणि आपल्या बायको पोरांना मारहाण करायचा. तो नेहमी दारूच्या नशेतच असायचा. दारू पिल्यावर तो घरी येऊन बायकोला शिव्या द्यायचा. तिला म्हणायचा, तू चांगल्या चालीची नाहीस, तुझे वागणे वाईट आहे, तुझे अमुक व्यक्तीबरोबर बाहेरख्याली संबंध आहेत. त्याच्या या बोलण्याला व मारहाणीला ती कंटाळून गेली होती. तिला असले जगणे नकोसे वाटू लागले होते. पण तिच्याही आईवडिलांची परिस्थिती खूप नाजूक असल्याने ती निमूटपणे आपल्या नवऱ्याचा अत्याचार सहन करत होती. उपेंद्रची बहीण पुणे वाकड येथे राहत असे. तिचा पती या परिसरात असणाऱ्या बापू मोटार गॅरेज वाकड येथे कामधंदा करत होता. उपेंद्रच्या उनाडक्या काही केल्या थांबत नव्हत्या. त्याचे दारू पिणे दिवसेंदिवस वाढतच चालले होते. काहीही कामधंदा करत नसल्याने तो असे करत असेल, कदाचित तो बहिणीकडे राहायला गेल्यावर सुधरेल या हेतूने उपेंद्रच्या नातेवाईक मंडळीने त्याला नेपाळवरून पुणे येथे बहिणीकडे पाठवले. साधारणतः 8 दिवसापूर्वीच उपेंद्र हा आपली बायको व 3 मुलासह पुणे येथे आला होता. तो त्याच्या बहिणीकडे राहायला आला होता. त्याच्या बहिणीने त्याला आपल्या जवळच एक खोली भाड्याने राहायला बघून दिली. तेथे तो आपल्या बायको मुलासह राहू लागला. पुणे येथे आल्यावर त्याचे दारू पिणे काही बंद झाले नव्हते. त्या ठिकाणीही त्याने दारूचे दुकान शोधून काढले आणि आपली सोय करून ठेवली. आता तो सकाळ संध्याकाळ दारू पिण्याचा कार्यक्रम करू लागला. पुणे येथे आल्यावर त्याने कामधंदा तर अजूनही बघितलाच नव्हता. निदान येथे तरी आपला नवरा सुधरेल असे उपेंद्रच्या बायकोला वाटत होते. पण तसे काहीही होताना दिसत नव्हते. तिच्या पदरी 3 मुले होती. एक 5 वर्षाची तर दुसरी 3 वर्षाची मुलगी होती, तर लहान मुलगा हा 9 महिन्याचा होता. आपल्या लेकराची आबाळ होऊ नये असे तिला वाटत होते. ननंदेकडे किती दिवस हात पसरायचे असे तिला वाटत होते.
आपला नवरा कधी सुधरेल याची वाट पाहत ती दिवस काढू लागली. उपेंद्रची बहीण आणि मेहुणे यांनी उपेंद्रला बऱ्याच वेळा समजावून सांगितले. आता झाले, एवढे पुरे झाले. आता तरी आपल्या बायका पोरांचा विचार कर. हळूहळू ही दारू पिणे कमी कर. आता तू पुण्यात आला आहे, तुला कुठे ना कुठे मी कामधंदा शोधून देईन, पण आता तू दारू पिण्याचे बंद कर आणि आपल्या कुटुंबाचा विचार कर, असे त्याचा मेहुण्याने त्याला समजावून सांगितले. त्याने त्यांचे बोलणे शांतपणे ऐकून घेतले. असा 2-4 दिवसांचा कालावधी निघून गेला. उपेंद्र हा वाकड परिसरातून दारू पिऊन आला आणि आपल्या बायकोला शिवीगाळ करू लागला. तो दिवस तसाच निघून गेला. उपेंद्र दारू पिऊन व बाहेरूनच काहीतरी चायनीज खाऊन आला होता. दिनांक 11 मे 2024 रोजी सकाळी उपेंद्र हा चहा नाश्ता करून जो बाहेर पडला तो रात्री 10 वाजता दारू पिऊन घरी आला. त्यावेळी त्याची बायको दारामध्ये आपल्या लहान बाळाला दूध पाजत बसली होती. तसा तो नेपाळी भाषेत तिला शिवीगाळ करू लागला. त्याचे हे शिवराळ बोलणे ऐकून शेजाऱ्या पाजाऱ्यांनी पाहू नये म्हणून तिने दरवाजा बंद केला. त्याच्या आवाजाने मुली जाग्या झाल्या होत्या, पण त्यांनी डोळे मिटून पडणेच पसंत केले. लहान बाळ मात्र झोपी गेला होता. उपेंद्रच्या अंगात जणू सैतानच संचारला होता. तो बायकोला शिवीगाळ करत तिच्या अंगावर तो धावून गेला. तो दारू पिऊन आला की मारहाण करणारच हे ठरलेलं होतं. त्यामुळे ती बचावासाठी प्रयत्न करू लागली. त्याने तिच्या अंगावरील गाऊन वर सरकवला. ती घाबरून गेली होती. तो अत्याचार करणार हे तिच्या लक्षात आले होते. त्याने तिचे अंतर्वस्त्र खाली खेचले आणि तिला आडवे पाडले. तिला खाली पाडून तो तिला मारहाण करू लागला होता. त्याच्यासमोर तिचे काहीही चालत नव्हते. त्याने घरामधील ब्लेड घेतला आणि पत्नीच्या गुप्तांगावर जखम केली. धारदार ब्लेडचा नाजूक जागेवर वार झाल्याने तिला असह्य वेदना झाल्या. पण रात्रीच्या काळोखात ओरडण्याचीही तिला चोरी होती. तोंड दाबून ती वेदना सोसत होती. त्यातच त्याने चाकू घेतला आणि तिच्या तोंडासमोर धरला. आवाज काढला असता तर ठार मारेन असे त्याने तिला धमकावले.
जीवाच्या भीतीने ती गप्प झाली, पण या कृत्याने ती बिचारी घाबरून गेली होती. तिला वेदना होत होत्या. त्याचे क्रूर आणि घाणेरडे कृत्य पाहून मदतीसाठी ओरडणेही तिला जमले नाही. त्याने बाजूला पडलेली ओढणी घेतली आणि तिचे दोन्ही हात पाय ओढणीने बांधले. त्याने तिचे दोन पाय बाजूला केले होते. तो काय करणार आहे याची कल्पना त्या अबलेला नव्हती. त्याने लोखंडी खिळा घेतला आणि तिच्या गुप्तांगाच्या बाजूला जोरात घुसवू लागला. प्रचंड वेदनेने ती तळमळत होती, पण त्या नराधमाला तिची दया आली नाही. त्याने तिच्या गुप्तांगाच्या जागेवर एक छिद्र पाडले आणि त्यामध्ये पितळेचे कुलूप लावले. त्यामुळे तिला गंभीर दुखापत झाली होती. ती बिचारी असह्य वेदना सहन करत होती, पण तिचे नवऱ्यापुढे काही चालत नव्हते. आपल्या लहान मुलाकडे पाहून ती होणारा त्रास सहन करत होती. आपण ओरडलो तर आपला नवरा जास्तच त्रास देईल ही भीती तिला वाटत होती. अत्यंत नाजूक अशा गुप्तांगाच्या जागी लोखंडी खिळ्याने छिद्र पाडल्याने झालेली जखम व त्यात अडकवलेले कुलूप त्यामुळे तिला खूपच वेदना होत होत्या. ओली जखम असल्याने तिला उठता बसता येणेही कठीण झाले होते. ती अक्षरशः मरण यातना सोसत होती. या प्रकाराला 2-4 दिवस होऊन गेले होते. ती मुकाट्याने वेदना सहन करत होती. आपल्यावर केलेला हा प्रकार ती नणंदेला तरी कुठल्या तोंडाने सांगणार? तिला लाजिरवाणे तर वाटतच होते, पण किळसही वाटत होती. आपल्या आईवडिलांना फोन करून सांगावे म्हटले तर त्यांची परिस्थिती तिला माहीत असल्याने त्यांना आपला त्रास नको म्हणून ती गप्प राहिली. 2-4 दिवस तर तिला नैसर्गिक विधीलाही जाता येत नव्हते. तिला जास्तच त्रास होऊ लागल्याने ती स्वतःहून जवळच असलेल्या महानगरपालिकेच्या YCM हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी गेली. तेथे तिने झालेला प्रकार डॉक्टरांना सांगितला. डॉक्टरांनी तिच्यावर उपचार करून ही बाब तात्काळ वाकड पोलीस स्टेशनला कळवली. वाकड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळी जाऊन भेट दिली आणि डॉक्टरांशी सविस्तरपणे चर्चा केली. त्यानंतर संबंधित महिलेची रीतसरपणे तक्रार नोंदवून घेण्यात आली. पोलिसांसमोर अत्यंत दुःखद अंतःकरणाने आणि लज्जेने आपल्या नवऱ्याचा प्रताप तिने पोलिसांसमोर कथन केला.
त्यानुसार पोलिसांनी उपेंद्रला ताब्यात घेतले. आपला नवरा उपेंद्र हा सतत चारित्र्यावर संशय घेत होता. संशयाच्या कारणातून त्याने हे अघोरी कृत्य केले, अशी फिर्याद त्याच्या बायकोने पोलीस स्टेशनला दिली. पोलिसांनी उपेंद्र याच्यावर विविध कलमानुसार वाकड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसे दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.